नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचं दुसरं शक्तिपीठ, ते म्हणजे तुळजाभवानी. तुळजाभवानी हे अतिशय जागृत शक्तिपीठ असून ही जी देवी आहे तर ती क्षात्र तेजाची, त्याचबरोबर प्रेरणा देणारी, शक्ती देणारी आणि आपले लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांची ती कुलदेवी आहे. त्याचबरोबर ह्या देवीला महाराष्ट्राची कुलस्वामिनीसुद्धा मानलं जातं. तर अशी ही तुळजाभवानी, तिचं नाव तुळजा कसं पडलं याची एक छोटीशी आख्यायिका आहे, ती मी तुम्हाला सांगते. मंदाकिनी नदी किनारी तप करताना अनुभूतीवर कुक्कर राक्षसाने प्रहार केला, तिच्यावर हल्ला केला आणि त्यामुळे तिने घाबरून जगदंबेला बोलवलं. त्यामुळे जगदंबा त्वरित तिला प्रसन्न झाली आणि तिथं ती त्वरित आल्यामुळे तिला त्वरिता हे नाव पडलं. त्वरिताचं नंतर तुळजा असा अपभ्रंश आला आणि त्यानंतर तुळजाचं तुळजा असं नाव तिचं झालं आणि म्हणून ही तुळजापूरची तुळजाभवानी. तुळजापूरचं हे जे मंदिर आहे ते यादवकालीन मानलं जातं. त्याचबरोबर इथलं कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, त्याच्यानंतर होमकुंड, सिद्धिविनायक मंदिर, त्याचबरोबर भवानी मंदिर, ही जी स्थळं आहेत ती अतिशय प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर इथला जो नवरात्रीचा उत्सव आहे तो 9 दिवसाचा नसून 21 दिवसाचा असतो. म्हणजे बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर नवरात्राचा उत्सव 9 दिवसांचा असतो, पण इथे नवरात्र उत्सव हा 21 दिवसांचा केला जातो. भवानी मातेची जी मूर्ती आहे तर ती गंडकी शिळेची असून ती अगदी सुरेख, सुंदर आणि प्रमाणबद्ध आहे. अतिशय ती रेखीव आहे. त्याचबरोबर ही देवी अष्टभुजा असून हिच्या मुकुटावर सयोनी शिंग आहेत. तिच्या 8 भुजांमध्ये तिची शस्त्र आहेत, जसं की बिछवा, बाण, शंख, चक्र, धनुष्य, पुष्पपात्र. त्याचबरोबर एका हातात तिच्या राक्षसाची शेंडी आहे आणि तिचा जो उजवा पाय आहे तो महिषासुरावर आहे. त्याचबरोबर ह्या देवीच्या उजव्या खांद्याजवळ अनुक्रमे चंद्र आणि सूर्य अशा आकृती आहेत. ही देवी अतिशय जागृत असून इथे जर कोणी नवस मागितला तर ही देवी नवसाला पावते आणि मग बऱ्याच जणांचे नवस पूर्ण झाल्यानंतर भक्त तिथे येऊन तो नवस फेडतात. भक्तांची जी मनोरथ आहेत ती ही देवी सगळं पूर्ण करते. ह्या देवीचे 2 मंत्र आहेत. एक म्हणजे ओम श्रीम ह्रीम तुळजाभवानी देव्ये नमः आणि दुसरा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे. तर ह्या मंत्रापैकी तुम्ही कुठलाही मंत्र म्हणू शकता. या नवरात्रात तुम्ही माळ केली तरी चालेल किंवा नंतरही करू शकता. ज्यांची कुलदेवी कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे तर त्यांनी ह्या नवरात्रात जर जमलं तर नक्कीच आपल्या देवीला जाऊन या, तिची खणा नारळाने ओटी भरा. त्याचबरोबर जसं मी नेहमी सांगते की तिला पानाचा विडा, त्याचबरोबर एखादी वेणी किंवा एखादा गजरा, नंतर अलंकार जे आपले असतात ते तिला ठेवा आणि घरातलं पुरण न्यायला विसरू नका. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू. स्वामी ओम.